वृषभ राशीच्या लोकांनो, दुसरा सौदा आणि विश्वास ठेवा, तो अजूनही जबरदस्त आहे. हा सौदा आहे पैशांचा, गुंतवणुकीचा आणि व्यवसायाचा. जे लोक व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी येणारा काळ गेम चेंजर ठरणार आहे. एखादा नवीन प्रोजेक्ट, एखादी मोठी डील किंवा एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीशी पार्टनरशिपचा प्रस्ताव, हे सगळं आता तुमच्या दाराशी येण्यास तयार आहे. आणि जे लोक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी ही संधी आहे प्रमोशन, बोनस किंवा एखाद्या नवीन कंपनीकडून जास्त पॅकेजची नोकरी मिळण्याची. विशेषतः तंत्रज्ञान, मीडिया, कन्सल्टन्सी आणि फायनान्स क्षेत्राशी संबंधित लोकांना अनपेक्षित लाभ मिळणार आहे. जे लोक गुंतवणुकीचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी शेअर मार्केट, रिअल इस्टेट किंवा क्रिप्टो सारख्या आधुनिक गोष्टींत आता ब्रह्मांड सांगत आहे, वेळ आली आहे उडी घेण्याची. पण लक्षात ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हाच यशाचा खरा मार्ग आहे. आता तुम्ही विचार करत असाल, हे खरंच होणार आहे का, की ही राशीफळातील आणखी एक सामान्य भविष्यवाणी आहे? तर ऐका, हे सगळं केवळ ग्रहांच्या संयोगावर आधारित नाही, तर ही सकारात्मक सामूहिक ऊर्जा आणि कॉस्मिक सिग्नल्सचा परिणाम आहे, जे स्पष्टपणे सांगत आहेत की नशीब आता बदलायला सज्ज आहे. यावेळी तुमच्या कुंडलीतील 11वा भाव, लाभस्थान, यावर बृहस्पतीची दृष्टी आहे. याचा सरळ अर्थ आहे मोठे लाभ, अचानक धनलाभ आणि उच्च पातळीवरील कनेक्शन तयार होणं. त्याचवेळी चंद्राची स्थिती मानसिक स्थिरता आणि निर्णयक्षमता वाढवत आहे, ज्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घ्याल आणि योग्य लोकांशी जोडले जाल. वृषभ राशीच्या लोकांनो, येणाऱ्या दिवसात तुमच्यासाठी हे एक ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. देवाच्या कृपेने आणि तुमच्या मेहनतीने तुम्ही आता प्रत्येक क्षेत्रात यशाच्या शिखरावर पोहोचणार आहात. तुम्हाला आता सर्वत्र सन्मान मिळणार आहे. प्रत्येक दिशेतून आनंद तुमच्याकडे येणार आहे आणि तुमचं जीवन पूर्णपणे बदलणार आहे. हा तोच काळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या संघर्षांना निरोप देऊन तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे सज्ज होणार आहात. जर तुम्हाला तुमच्या सर्व अडचणींमधून आणि समस्यांमधून संपूर्णपणे मुक्ती मिळवायची असेल, तर तुम्हाला आधी तुमच्या आसपासच्या लोकांवर विश्वास ठेवण्याआधी देवावर विश्वास ठेवावा लागेल आणि दररोज मंदिरात जावं लागेल. देवाची पूजा अर्चना करावी लागेल, जेणेकरून देव तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या साया अडचणी दूर करतील.
कारण जर तुम्ही देवाला तुमच्या प्रत्येक अडचणी सांगितल्या तर देव त्या नक्की दूर करतो. पण जर तुम्ही कोणाला तरी दुसऱ्याला सांगितल्या तर अनेकदा लोक तुमच्या अडचणींची थट्टा करतात, तुम्हाला कमी लेखतात. अर्थात सर्व लोक असे नसतात. तुमच्या जीवनातही असा कोणीतरी असतो ज्यावर तुम्ही डोळे बंद करून विश्वास ठेवू शकता आणि त्याला तुमच्या प्रत्येक अडचणी सांगू शकता. वृषभ राशीच्या लोकांनो, तर अशा व्यक्तीला तुमच्या मनातील साया गोष्टी सांगून तुमचं मन हलकं करा. तुमचं शांत आणि साधं वर्तन, तुमचं सकारात्मक विचार तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणेल. या काळात तुम्हाला काही मोठा नफा होणार आहे. एखादा मोठा सौदा तुमच्या हाती लागणार आहे. एखादी मोठी डील फायनल होणार आहे. तुम्ही जे काम करता त्यात यश मिळू लागणार आहे. जर तुम्ही कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी देवाचं नाव घेतलं, घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घेतला, दररोज शिव मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण केलं आणि नमः शिवाय मंत्राचा जप केला, तर तुम्ही पाहाल की महादेवाच्या कृपेने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुमच्या केलेल्या प्रत्येक कामात यश मिळू लागेल. आप जर कोणताही व्यवसाय, नोकरी किंवा इतर काही काम करत असाल तर त्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे भरपूर फळ मिळेल. सध्या तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र सूचित करत आहेत की तुम्ही केलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. योग्य प्रकारे आर्थिक लाभ होईल. परंतु जर तुम्ही कोणतीही मोठी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी थोडा वेळ थांबावे लागेल. अशा कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी एखाद्या जाणकार व्यक्तीशी सल्लामसलत करावी. वृषभ राशीच्या लोकांनो, दरवाजावर आलेल्या एखाद्या गरीब व्यक्तीला नक्कीच अन्न द्या. स्वतःच्या हाताने गाईला आणि कुत्र्याला पोळी खाऊ घाला. अशा पुण्यकर्मांमुळे देव नेहमी तुमच्या पाठीशी राहतील आणि कोणीही तुमचे नुकसान करू शकणार नाही. देवाच्या कृपेने आणि त्याच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला मोठमोठ्या शुभ बातम्या मिळत राहतील. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या हाती दोन अत्यंत मोठे सौदे लागणार आहेत. तुम्ही रातोरात करोडपती होऊ शकता. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लगेच व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी अवश्य लिहा आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित करा.
मित्रांनो, आता तो काळ आलेला आहे ज्याची तुमच्या ग्रहनक्षत्रांनी कित्येक वर्षांपासून वाट पाहत होती. तुमच्या नशिबाची बंद तिजोरी आता उघडणार आहे आणि त्यातून असा खजिना बाहेर येणार आहे ज्याची कल्पनाही तुम्ही स्वप्नात केली नसेल. आज आपण अशा दोन भयंकर सौद्यांबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला एकाच वेळी मिळणार आहेत. हे असे प्रसंग असतात जे सामान्य जीवनात फार थोड्या लोकांना मिळतात. परंतु ब्रह्मांडाची चाल, ग्रहांची स्थिती आणि राशीचे अद्भुत योग हे सगळं 100 वर्षांनंतर इतक्या तीव्रतेने एकत्र आले आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, आता तुमच्यासाठी एक फार मोठा आणि चमत्कारी काळ सुरू होणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही फार काळापासून वाट पाहत होता तो आता तुमच्याजवळ येणार आहे. देवाच्या कृपेने तुमच्या जीवनात तो विशेष वळण येणार आहे जिथून सर्व काही बदलून जाईल. तुमच्या मेहनतीचे आणि संघर्षाचे फळ तुम्हाला आता मिळेल आणि हा बदल तुम्हाला रातोरात करोडपती करू शकतो. हे ऐकून कदाचित तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे 100% खरे आहे. सध्या तुमच्यासाठी एक नव्हे तर दोन मोठे सौदे एकत्र येणार आहेत. हे सौदे तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतील आणि तुम्हाला असे यश देतील ज्याचे तुम्ही फक्त स्वप्नच पाहिले होते. जे कामे तुम्हाला पूर्वी अशक्य वाटत होती ती आता शक्य होणार आहेत. देवाने तुमच्या नशिबाचा संपूर्ण खेळ बदलून टाकला आहे आणि आता तुम्हाला ते सगळं मिळणार आहे जे तुम्हाला खूप काळापासून हवं होतं. तुम्ही खूप मेहनत केली आहे आणि अनेक वर्षांपासून स्वतःसाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी संघर्ष केला आहे. पण आता देवाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात तो काळ येणार आहे जेव्हा तुम्हाला दोन मोठे सौदे एकत्र मिळणार आहेत. हे सौदे फक्त आर्थिक लाभ देणार नाहीत तर तुमच्या कुटुंबाची परिस्थितीही बदलून टाकतील. आता तुमच्या नशिबाचा तारा वृषभ राशीच्या लोकांनो पूर्णपणे चमकणार आहे आणि या चमकासह तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होणार आहेत. तुमचं जीवन जमीनशी जोडलेलं आहे. होय, जमीन जायदाद जी आजपर्यंत तुमच्या हातातून निसटत होती ती आता स्वतःहून तुमच्या नावे येण्यासाठी तयार आहे. कुंभ राशीच्या लोकांनो, शनीची सरळ दृष्टी आणि बृहस्पतीची कृपा यामुळे आता तुमच्या जीवनात असा संपत्ती योग तयार झाला आहे जो गेल्या 12 वर्षांमध्ये प्रथमच एवढ्या तीव्रतेने निर्माण झाला आहे. जर तुम्ही कधी जमीन खरेदी केली होती आणि तिचे नावांतरण प्रलंबित होते, जर एखाद्या कोर्ट केसमध्ये तुमची जमीन अडकली होती किंवा वारसा हक्काशी संबंधित काही वाद वर्षानुवर्षे प्रलंबित होते,